नमस्कार मित्रांनो, बदलणं खूप अवघड असतं, पण त्यापेक्षा खूप महत्त्वाचं असतं की कोणी कौतुक करत असेल तर लगेच नाचू नका. लक्षात ठेवा, कौतुकाच्या पुलाखाली स्वार्थाची नदी वाहते. अनुभव सांगतो की तिचं पण गप्प बसणं चांगलं असतं जिथं तुमच्यासोबत तुमच्या पक्षातील लोक समजून घेत नसतील. जेव्हा वाईट करूनही त्यांना वाईट वाटत नसेल तर मित्रांनो समजून जा, वाईटपणा त्यांच्या चरित्रात आलेला आहे. नजरेत सन्मान आणि बोलण्यात मर्यादा कोणत्याही नात्याचा मजबूत धागा असतो. स्वतःला एवढं परफेक्ट बनवा की ज्यानं पण तुम्हाला सोडलं आहे त्याची एक झलक, तो तुमची एक झलक पाहण्यासाठी तडफडावा. किंमत दोघांना चुकवावी लागते जास्त बोलण्याची आणि जास्त गप्प राहण्याची. पण जेवढं सहन होतंय तेवढं सहन करा. जेव्हा सहन होत नाही गप्प बसा आणि त्या व्यक्तीला सोडून द्या. तिरस्कार करणारी स्त्री किंवा व्यक्ती, कोणतीही व्यक्ती अचानक तुमच्यावर प्रेम करू लागते तेव्हा समजून जा मित्रांनो, तुम्ही नक्कीच त्यांच्या एक पाऊल पुढे आहात. मित्रांनो, जेव्हा त्या व्यक्तीच्या मनात तुमच्याविषयी काहीतरी स्वार्थ चालू असतो किंवा त्या व्यक्तीला तुमच्याकडून काहीतरी काम असतं किंवा त्या व्यक्तीला तुमच्यासारखं दुसरं कोणीच मिळालेलं नसतं, म्हणून ती व्यक्ती तिरस्कार करणारी व्यक्ती देखील तुमच्यावरती प्रेम करू लागते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असं आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही विनंती करते.